एक वाटी गव्हाच्या पिठापासून आज आपण कुरकुरीत रेसिपी बनवणार आहोत, ते मुलांच्या आवडीची. तर माझ्या मुलाने आवडीने खाल्ला आहे, तुमचाही मुलं आवडीने खातील. चला तर मग रेसिपीला ट्राय करूया. काहीच सामान आपल्याला जास्त लागणार नाही आहे, फक्त घरी जे अवेलेबल आहे त्या सामानामध्ये आपण झटपट अशी रेसिपी बनवणार आहोत. तर इथे मी 3 बटाटे घेतलेले आहेत, हे कच्चे बटाटे आहेत, ते आपल्याला साल काढून खिसून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर 2-3 पाण्यामध्ये आपल्याला धुवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एका कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे, जिरे टाकून आपल्याला कडवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला बटाट्याची किस टाकायची आहे. त्याच्यानंतर लाल तिखट, हळद पावडर, धना पावडर, गरम मसाला आपल्याला टाकायचा आहे आणि छान अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. आता पाहू शकता ह्याला छान अशी उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर एक वाटी गव्हाचं पीठ आपल्याला टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे आणि छान असा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं, भरपूर अशी कोथिंबीर टाकून आपल्याला अजून छान मिक्स करून घ्यायचा आहे. पाहू शकता अशा प्रकारे एक छान गोळा तयार झालेला आहे. इथे पोळपाट घेतलेला आहे, पोळपाटाला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे म्हणजे चिकटणार नाही. त्याच्यानंतर तो गव्हाच्या पिठाचा गोळा आपल्याला ह्याच्यावर टाकून घ्यायचा आहे आणि आपल्याला अशा प्रकारे पसरवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हव्या तशा साईजमध्ये आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर मी अशा प्रकारे साईजमध्ये कट करून घेणार आहे. अजून जास्त कुरकुरीत होण्यासाठी इथे एक मी बॅटर तयार करून घेतलेला आहे. याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकलेलं आहे, जिरे टाकलेले आहेत, लाल तिखट, धना पावडर आणि गरम मसाला टाकून चवीप्रमाणे मीठ आणि मस्त अशी कोथिंबीर टाकून पाणी टाकून आपल्याला अशा प्रकारे एक त्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एकही गाठ तयार न होता आपल्याला अशा प्रकारे बॅटर तयार करायचं आहे. त्याच्यानंतर हे आपल्याला बॅटरमध्ये बुडवायचं आहे आणि गरम गरम तेलामध्ये तळायला टाकायचं आहे आणि कुरकुरीत असं दोन्ही साईजने आपल्याला तळून घ्यायचं आहे. पाहू शकताय कलर खूप मस्त आलेला आहे. आता आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे जे राहिलेलं आहे ते सुद्धा मी तळून घेणार आहे. मस्त असं कुरकुरीत आपली ही रेसिपी तयार आहे. मुलांना आवडणारी आणि एकदम कुरकुरीत लागणारी, नक्की ट्राय करा. थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम पदार्थ मुलांना नक्की आवडतात, तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.